ही आमच्या गावची ग्रामपंचायत, छोटीशी, छोटंसं आमचं गाव. आणि इथे ही संस्था पण चांगली आहे, काम व्यवस्थित काम आहे. आणि हा सगळा पार वडाचा छान सावली, सुंदर असा पाराच्या. आणि तिकडे बघा तर अजून जुनी माणसं आहेत बघा, काम करताना दिसते सगळी. शेतातली कामं किंवा कुठली, म्हणजे वातावरण एकदम शांत, वातावरण एकदम मस्त, एकदम शांत वातावरण. क्वचितच आवाज होतो, परंतु जास्त आवाज होत नाही, गाड्या वगैरे कमी आहे. ॲक्च्युली गाव आमचं रोडवरच आहे, परंतु जास्त म्हणजे इथं गावात जास्त बोंगा दिसतो, बाहेरच्या बाजूला रस्ता आहे, त्यामुळे थोडंसं अंतरावर आहे. तर असंही आमचं शांत असं गाव. आणि इथं आज्या दिसतात बघा दोन. ह्या पण काय मीठ वगैरे उन्हात घालायचं जवळून दाख. काय कोणीकडे निघालाय?
आलो दुकानात घरात परवा दिवशी आलो.
गेलच हा.
दुकानला गेलो. काय गेलाय ना?
नाही, चहा काय घेताय, काम आहे ग्रामपंचायतीत म्हणून आले.
सरबत.
नाही, काहीच नको, चहा पण नको, सरबत पण नको. कुणीकडे गेलता?
हा, तुला गावातली माणसं ओळख नाही तर म्हणल्यावर काय बोला.
आम्ही गावातली माणसं आहे, राणी इथलं, गावातलंच आहे, गोव्यातलं.
रानात जाते.
तुम्ही ओळखलं नाही का?
नाही ओळख.
चेअरमन, दत्तू चेअरमन माहित आहेत का? दत्तू चेअरमन, दत्तू चेअरमन माहित आहेत का? हा?
अगं बंगला नाही इथं, रानात जातो ना वाटेला.
हे?
तर काय वाटेला तिथं माणसं आहे तर मग माणसी. या या काय कंचा बंगला आमच्या तिथं जखमीतला.
कंचा बंगला? हा हा ते इकडे.
हा.
कांबळे सर.
हा हा व तशी
चेअरमन म्हटलं त्यांच्या लक्षात आलं नाही.
आता होय.
प्राजक्त नाही दोन
हा. अंगणवाडीच्या. हा.
तेव्हा ते सगळं कागद बिगद आहेत.
चालते की आता त्याची जाहिरात निघाल्यावर बघायची.
ते तुमच्याकडे करा.
भरूया भरूया, आम्ही काय सगळ्यांना मदत करायला तयारच आहे.
हा, आम्ही करतो म्हणलं तर तुम्ही करायला काय हरकत आहे?
करणार.
हां, मदत करणार.
मदत बघा विषय.
काम कवा?
कामावर मी शिक्षिका आहे.
शिक्षक नाही देवे ते.
शिक्षिका आहे मी.
कशाला एवढी असं चौकशी केली सारखे रोज?
तळपवाडीला.
म्हणते घरला ये.
सर, तळपवाडीला शिक्षिका आहे मी.
हं? वाडीला आहे.
वाडी, तळपवाडी इथली आपली नव्हे.
मग ते कुठली?
शित्तूर तळपवाडी.
तिकडे आहे आता, तिकडे बदली झाली आता.
हा.
तिकडे बदली झाली.
तिकडं आहे आता जून महिन्यापासून. होय.
बरं. होय.
तिथं जरा काम आहे ग्रामपंचायतीत.
ते काय मुलाखत घेतली, काय केलीस का मुलाखत?
केले की, दाखवलं की, बघत्यात की, तुम्हीच बघून झालं.
माझं झालं.
चालतंय, इनफ आणि इनफ.
मुलगी.
पाराची सावली किती मस्त पडते आहे की नाही?
होय.
सगळ्या ग्रामपंचायतीजवळ असं पार आहे पूर्वीच्या असल्यामुळे. खरंच छान वाटते, सावली दाट एकदम मस्त. विषय गंभीर गंभीर विषय आहे. <laughs> आहेत आमच्या मॅडम.
काय करायला काय करायला आलं सर?
हां, काय नाही, ग्रामपंचायतीत जरा काम. हम्म. काय करताय, मग का?
ती जाऊ आमची ती गीता म्हणायची, ती ते सारखी असते तिथं लेकाच्या घरात. मग ती ते जवळच्या जवळ तुमच्यात.
हां हां, आमच्या शेजार.
मग आम्ही रानात केव्हा तर जायचं, मग गडबडीनं बोलवत्या ते सारखं, या घरला या घरला, दारात दिसलं की बोलवत्यात.
हां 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 हां.
पण ते यायला जमना म्हणून ओळख नाही. ही जी आपली सारखी बसायची.
सरांची ओळख नाही आमच्या?
हा, ओळखते की, पण तुमची ओळख कुठं आहे?
आमच्या सरांना ओळखत नाही? हां. माझी ओळख म्हणजे मी बरेच वर्ष बाहेरच होते ना सर्व्हिसला.
सरांची तेच बोलवत्या ते दिसाले की ताई या घरला या, कुणीकडे निघालासा, काय कराय उन्हात जातासा, दारात दिसायला की बोलवत्यात आहे.
सर्व्हिसला. हां हां हां.
त्यांची आहे माहिती आहे मला, कुणाचं आहे तर ते माहिती, तर तुम्हालाच बघितलं ना.
हां हां. मला आता मी इथं सर्व्हिसला होते ना बाहेर तिकडं सांगली जिल्ह्यात अगोदर, त्यामुळं ओळख नाही एवढी. पण ओळखतात बऱ्यापैकी. आता इकडं आल्यापासून हे 2009 पासून मी इकडंच आहे ना, त्यामुळं त्या सर्व्हिसमुळं.
होय होय. मग गावाला इकडे बदली आहे काय?
होय, आमच्या सासूबाई बरोबरच होत्या नाही माझ्या.
हां हां, होय होय.
हां मग.
म्हातारी ठाव आहे, ओळखीची आहे, म्हातारा ओळखीचा आहे.
हां, सासूबाई आमच्या ओळखीच्याच आहेत.
म्हणून मग मुलं किती तुम्हाला?
मला दोन मुलं आहेत, मुलगा आणि मुलगी.
आहे ते ती कुठं असते?
हम्म. ती आता मुलगा इंजिनियर आहे.
हां
हम्म. आहेत, बरे आहेत पोर. तब्येत कशी आहे तुमची?
हां, आहे बरं बरं.
तब्येत कशी आहे? <laughs> उन्हाचं काम करताय अजून?
हे उन्हात घाला ना का आता सून रानात गेली पायऱ्यान बांधलायला. मग आता आपण हे घरचं नका कराय.
हां, करायला पाहिजे.
मग वाळवण घालायचं सावलीला बसत बसत, मग पावसाला काढून ठेवायचं, हे आपल्या हातचं आहे तर कराय.
होय होय. करायचं, बायकांच्या हातचं काम संपतं.
होय होय, बायकांचं काहीतरी असतंच.
<laughs> काय नाही काय असते चालू.
कशाची म्हणे ती मदत करा, काय कसली मदत करता काय?
कसली ते त्यांच्या नातीचा फॉर्म भरायचा आहे अंगणवाडीचा.
भरायचं आहे.
मग म्हटलं भरूया.
कशाबद्दलचा?
तिला ती सर्व्हिस लागायसाठी.
नोकरी.
नोकरीसाठी. तिचा कोर्स झाला आहे अंगणवाडीचा.
झालाय.
म्हणून.
मग कोर्स झाला की फॉर्म भरताय तुम्ही?
फॉर्म नाही, मी नाही भरत, आपलं भरायला मदत करावं म्हटल्या.
हां.
आम्हाला कसं ते आता वाचून वाचून भरायचं, आम्ही तर काय आता त्याच्यावर काय विचारलं तेवढं त्याच्यावर लिहायचं.
होय.
असं.
ऑफिसमध्ये.
पसरतो आणि घरात जातो, दारात दिसतंय.
हा.
आणि हे चिमण्या पक्षी बिक्षी काय?
चिमण्या काय खायत नाही, वांढरं कंस खातात, मक्का खायत नाही, काय राखायला लागत
की पप्पा.
मक्याला नाही काय हात लावत? मक्याला हात लावत नाही?
नाही नाही, वांढरं मक्का नाहीत खात, कंस नेऊन खाते झाडा.
होणार, मम्मी जिवंत आहे.
होय.
असं आहे ते.